हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्री स्पेशल उपवासाची कापसासारखी मऊसूत चविष्ट अशी भगरीची इडली बनवणार आहे. याआधीसुद्धा मी उपवासाच्या अनेक रेसिपीज टाकलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा अनेक रेसिपीज अशा उपवासाच्या येणार आहेत. त्यामुळे तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आत्ता चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. इडलीसाठी मी इथे रात्रीच एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून भिजत घातलेला होता. याच पाण्याचा वापर करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. एकदम परफेक्ट असं इडलीसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये पाव वाटी थोडंसं आंबट असलेलं दही घालायचं आणि पिठामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. भगर किंवा साबुदाणा मिक्सरमध्ये वाटताना तेव्हासुद्धा तुम्ही दही घातलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोड्याशा तेलामध्ये जिरे आणि हिरव्या मिरचीची फोडणी करून घेतलेली होती ती घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची. यामुळे इडली खूप मऊसूत होते, अगदी कापसासारखी. थोडासा इनो घालायचा आहे, अर्ध्या चमच्याला कमी घेतलेला आहे इनो आणि चांगला मिक्स करायचा, फेटून घ्यायचा. इडली पात्राला तेल लावून त्यामध्ये बेटर बॅटर घालून घ्यायचं आणि पंधरा मिनिटे इडल्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. इडली आपली इथे व्यवस्थित वाफवून झालेली आहे आणि खूप जाळीदार मऊसूत अशी इडली झालेली आहे, अगदी कापसासारखी मऊसूत अशी. आणि या इडलीची चवसुद्धा खूप छान आहे. तुम्हीसुद्धा अशी मऊसूत इडली नक्की बनवून बघा भगरीची आणि कशी झाली ते सांगा. आणि आपल्या सखीच किचन मीनाक्षी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, bye.